नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत.
बाईक चोरी करणाऱ्या चोरास पकडण्यास तळेगाव दाभाडे पोलिसांना यश आलेले आहे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 612/2023 भादवी कलम 379 प्रमाणे दिनांक 4 डिसेंबर रोजी दाखल असून सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपी व चोरीस गेलेले वाहनाच्या शोधात असताना तळेगाव दाभाडे पोलीस ठाणेकडील तपास पथकातील पोलीस शिपाई 3034 हर्षद कदम यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले वाहन श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उभे आहे. अशी माहिती मिळताच तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक रवींद्र खामगळ व पोलीस हवालदार कोकतारे हे तात्काळ सदर ठिकाणी जाऊन तेथे उभे असलेल्या दुचाकी वाहनाबाबत आजूबाजू चौकशी केली असता सदर वाहन हे इसमनामे उदयराज उर्फ कपिल निवृत्ती डमाळे यांनी तेथे उभे केलेले असल्याबाबत समजले. त्यावरून लागलीच नमूद इसमाबाबत माहिती काढून त्यास मारुती मंदिर चौक येथून ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडील सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली देऊन तळेगाव दाभाडे गावच्या हद्दीतून इतरही दुचाकी वाहने चोरल्याचे व ती वाहने त्याचा साथीदार नामे लालू सखाराम मेंगाळ राहणार कॉलनी वाडी इंदोरे तालुका इगतपुरी याच्या मदतीने नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी व पालघर जिल्ह्यातील मोखाडा या भागात विक्री केली असल्याचे सांगितले. त्यावरून पोलीस स्टेशन हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणावरील CCTV footage तपासून व आरोपीने दिलेल्या कबुलीप्रमाणे खात्री करून नमूद आरोपीने तळेगाव दाभाडे गाव व परिसरातून चोरलेले दुचाकी वाहनांच्या जप्तीकामी वरिष्ठांच्या परवानगीने तळेगाव दाभाडे पोलीस ठाणेकडील तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक खामगळ व अंमलदार यांनी नमूद दोन्ही ठिकाणी जाऊन इगतपुरी येथून 10, मोखाडा येथून 4 तसेच तळेगाव दाभाडे गावच्या हद्दीतून 5 याप्रमाणे एकूण 19 दुचाकी वाहने प्रमाणे मुद्देमाल आरोपी नामे उदयराज उर्फ कपिल निवृत्ती डमाळे वय 40 वर्ष राहणार तळेगाव दाभाडे यांनी सांगितल्या ठिकाणावरून जप्त करण्यात आलेला असून नमूद सर्व वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. सदर कार्यवाही ही पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त परिवहन 2 चे बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड विभाग देविदास घेवारे, तळेगाव दाभाडे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक रवींद्र खामगळ, सहाय्यक फौजदार कदम, पोलीस हवालदार कोकतारे, पोलीस शिपाई कदम, सगर, ओवाळ, मोहिते, झेंडे, मदने यांनी ही कार्यवाही केलेली आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.